नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. फक्त एकच कुकरची शिट्टी घ्या आणि भट्टीसारखे शेंगदाणे घरच्या घरी तयार करा. अगदी झटपट आणि पटकन तयार होणारे हे शेंगदाणे आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. भट्टीसारखे शेंगदाणे तयार करण्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले. तर हे शेंगदाणे वाटीने एक वाटीभर आहेत आणि वजनाने बघितले ना तर 200 ग्रॅम भरलेले आहेत. तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढे मस्त आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर सगळ्यात पहिले मी एक ग्लास पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर मीठ घालून घेतलेले आहे. मीठ आपल्याला एकदम जास्तसुद्धा घालायचे नाही, कारण पुढेसुद्धा आपण मिठाचा उपयोग करणार आहोत. हे मीठ आपण पळीच्या साहाय्याने ढवळून घेऊया आणि आपण जे वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत म्हणजे वजनाने 200 ग्रॅम, ते ह्या कुकरमध्ये घालून घेऊया. शेंगदाणे कुकरमध्ये घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला पळीच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहेत. फक्त एकच शिट्टी कुकरची काढायची आपल्याला आणि त्याच्याने अगदी भट्टीसारखे शेंगदाणे घरच्या घरी आपण तयार करणार आहोत. कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरचं झाकण लावून घेतल्यानंतर आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि हा कुकर गॅसवर ठेवून घ्यायचा आहे आणि फक्त एकच शिट्टी आपल्याला कुकरची काढून घ्यायची आहे. खूप छान रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. फक्त एकच शिट्टी आपल्याला कुकरची येथे काढायची आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली कुकरची शिट्टी येथे झालेली आहे. कुकरची शिट्टी झाल्यानंतर आपल्याला लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण की फक्त एकच शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. कुकर थंड झाला की त्यातली सर्व हवा काढून घ्यायची आहे आणि कुकरचं झाकण अलगदपणे उघडायचं आहे. तर येथे आपले शेंगदाणे बऱ्यापैकी थोडेसेच आपल्याला शिजवायचे म्हणून एकच शिट्टी दिलेली. हे शेंगदाणे आणि पाणी आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपण शेंगदाण्यामधील पाणी बाउलमध्ये गाळून घेऊया. सगळं पाणी आहे ते बाउलमध्ये कलेक्ट केलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे शेंगदाणे आहेत ना ते गरमच आहेत. गरम असतानाच आपल्याला एक स्वच्छ असा सुती कपडा घ्यायचा आहे आणि ते स्वच्छ अशा सुती कपड्यावर हे शेंगदाणे पसरवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते वाळतील आणि सुकतील. शेंगदाणे आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थितपणे पसरवून घेऊया. शेंगदाणे गरम असल्यामुळे ते पटकन सुकले जातील. फक्त हाताच्या साहाय्याने व्यवस्थित आपण पसरवून घेऊया. 15 ते 20 मिनिटांनंतर शेंगदाणे सुकले गेलेले आहेत, पण पुन्हा कापडाच्या साहाय्याने आपण व्यवस्थितपणे त्यातलं पाणी थोडंफार असेल ते पुसून घेऊया, म्हणजे ते अजून थोडेसे ड्राय होतील. संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर शेंगदाणे जेव्हा भट्टीसारखे तयार होतात ना, ते एकदा हवाबंद डब्यात ठेवले ना की अजिबात नरम पडत नाहीत, त्याचा कुरकुरीतपणा तसाच राहतो. सुकलेले शेंगदाणे आपण डिशमध्ये काढून घेऊया. उपवासाच्या वेळेला किंवा असंही कधीतरी आपण टाइमपास म्हणून हे भट्टीसारखे शेंगदाणे आपण घरच्या घरी तयारसुद्धा करू शकतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर सगळे शेंगदाणे आपण डिशमध्ये काढून घेऊया.
शेंगदाणे डिशमध्ये काढून घेतल्यानंतर एका बाजूला गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे आणि कढईमध्ये 4 चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त इथे 4 चमचेच मिठाची गरज लागणार आहे, जास्त मीठ घालायची काही गरज नाही आहे. शेंगदाणे कढईमध्ये घातल्यानंतर आपल्याला याला मस्तपैकी मिठाचा कोट करून घ्यायचा आहे. त्यामुळे कढईत शेंगदाणे घातल्यानंतर पळीच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला शेंगदाणे सतत हलवत राहायचे आहेत, म्हणजे सगळे मीठ सगळ्या ठिकाणी शेंगदाण्यांना व्यवस्थित लागले जाईल आणि त्याला मस्तपैकी क्रिस्पीपणा आणि कुरकुरीतपणा येऊन जाईल. त्यामुळे कंटिन्यू आपल्याला पळी हलवत राहायची आहे शेंगदाण्यांमध्ये. तर तुम्ही जवळून बघू शकता शेंगदाण्यांना मस्तपैकी मिठाचा कोट चढलेला आहे. शेंगदाण्यांना छानपैकी कोट चढल्यानंतर सुद्धा आपल्याला शेंगदाण्यांमध्ये पळी सतत ढवळत राहायची आहे. पळी सतत ढवळत राहण्याने काय होणार आहे, सगळ्या बाजूने आपले जे शेंगदाणे आहेत ना ते पूर्ण मस्तपैकी बेक होणार आहेत आणि मस्तपैकी कुरकुरीत राहणार आहेत, म्हणजेच ते नरम पडणार नाहीत. आपण शेंगदाणे तर भाजून घेतोच आहेत, पण तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले येईल. आपल्याला शेंगदाणे एवढे भाजायचेत ना की आपल्या मिठाचा जो रंग आहे ना तो पूर्ण ब्राऊन होणार आहे, एवढ्यापर्यंत आपल्याला शेंगदाणे सतत भाजत राहायचे आहेत. तर जवळपास आपल्याला 15 ते 20 मिनिटं हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता आपले शेंगदाणे मस्तपैकी भाजून झालेले आहेत. तर एका चाळणीमध्ये ह्या शेंगदाण्यांना काढायचं आहे, म्हणजे आपल्याला मीठ आणि शेंगदाणे वेगळे करता येतील. चाळण आपण चाळून घेऊया, म्हणजे जे एक्स्ट्राचे मीठ आहे ते सगळे ह्या डिशमध्ये खाली पडले जाईल. बघा ना किती इझी रेसिपी आणि पटकनसुद्धा होणारी आहे. तर तुम्ही पण तुमच्या घरी नक्कीच या एका कुकरच्या शिटीची कमाल करून बघा. बघितलं ना मिठाचा रंग पूर्ण बदललेला आहे. आता हे मीठ आपण झाडांना वगैरे घालू शकतो. आपल्या शेंगदाण्यांचा आवाज तर बघा, एकदम भारी आणि कुरकुरीत असे शेंगदाणे झालेले आहेत आपले. काही जास्त साहित्य नाही आणि काही खटपटसुद्धा नाही. तर आपले अवघ्यात काहीच मिनिटामध्ये खारे शेंगदाणे भट्टीसारखे तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ह्या एका कुकरच्या शिटीची कमाल करून बघा आणि खारे शेंगदाणे घरच्या घरी भट्टीसारखे तयार करून बघा. तसेच कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच ह्या रेसिपीची लिंक तुमच्या रिलेटिव्ज आणि फ्रेंड्सला शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
मस्तपैकी आपण चौपाटीवर बांधतात तशा पुड्या बांधलेल्या आहेत आणि खरंच खूपच छान लागतात हे खारे शेंगदाणे आणि स्टोअर करून ठेवल्यावर अजिबात नरम वगैरे पडत नाही. यासाठी आपल्याला फक्त पेशन्सने सतत शेंगदाणे हलवत राहायचे आहेत, म्हणजे ते सगळ्या बाजूने व्यवस्थितपणे बेक होतात आणि ते अजिबात नरम पडत नाही. बघितलंतच ना, हातात घेतल्या घेतल्या लगेचच आपल्या शेंगदाण्यांची सालं निघून जात आहेत आणि मस्तपैकी कुरकुरीत असे आपले शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे हे शेंगदाणे स्टोअर करून 5 ते 6 महिने घरच्या घरी ठेवू शकता. तर पुन्हा अशीच एक रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.